ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता गोड बोलून संतोषला आपल्या बाजूने वळवून अखेर महिपतनेच आता प्रतापच्या ट्रकच्या औषधामध्ये ड्रग्ज मिक्स केल्याचा भयानक पुरावा हा सायली ही संतोषकडून मोठ्या वकिली डोक्याने मिळवत तोच पुरावा घरी घेऊन येत आता सुभेदारांच्या घरात आता सायलीने मोठा धमाका केलेला असतो आणि तो पेन ड्राईव्ह आता लॅपटॉपला कनेक्ट करून पूर्णाई, अस्मिता, कल्पना आणि प्रताप समोर महिपतचा तो खरा चेहरा आता त्या व्हिडिओमधून प्रताप आणि पूर्णाईसमोर आणताच आता खरी सायलीची ओळख आता पूर्णाई आणि प्रतापला झाल्याचे आपणास बघावयास मिळणार आहे. औषधामध्ये विषारी पावडर मिक्स करण्यासाठी महिपतने संतोषला कसे पैसे दिले आणि संतोषला कसे ब्लॅकमेल केले हे सर्व त्या व्हिडिओमध्ये दाखवून आता पूर्णाई आणि प्रतापचे खाडकन डोळे उघडून आता सायलीने आता महिपतचा खरा चेहरा सुभेदारांच्या समोर आणताच सायलीच्या डोळ्यातून आलेला अश्रूचा थेंब आता पूर्णाई ही आपल्या हाताने कसे पुसते आणि सायलीच्या हातात आता सुभेदारी सुनेचा कसा धागा बांधते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ज्या वेळेस आता पूर्णाई ही सायलीचा सून म्हणून स्वीकार करते त्याच वेळेस आता अस्मिताचा जाळ आणि धूर संगच निघून सुभेदारी घरात आता होत्याचे नव्हते झालेले असते. आणि आता सायली ही सुभेदारी घरातील आता सगळ्यांच्या गळ्यातील ताईत कसे बनते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता जेलमध्ये अडकवलेल्या प्रतापला महिपतने जामिनावरती त्याची सुटका केलेली असते आणि आता पूर्णाई प्रतापसमोर महिपत हा देव माणूस झालेला असतो आणि आता पुन्हा एकदा प्रतापचा महिपतवर विश्वास बसलेला असतो आणि त्याच ठिकाणी आता महिपतची कॉलर पकडून पुन्हा महिपतला घराबाहेर काढणाऱ्या अर्जुनला प्रतापने कानाखाली मारलेली असते. आणि आज आपला हा अर्जुन त्या मुलीच्या प्रेमात आंधळा होऊन तो आता महिपत शिकरेचा दुश्मन झाला आहे आणि त्याचा महिपत शिकरेवरती राग असल्यामुळे तो आता काहीही करायला निघालेला आहे आणि त्याला खरं कोण आणि खोटं कोण हे समजत नाही हे आता प्रतापने अर्जुनला सांगितलेले असते. प्रताप म्हणतो की अर्जुन, तू या मुलीच्या प्रेमात एवढा आंधळा झाला आहे की तुला आता खरे काय आणि खोटे काय हे समजत नाही, तेव्हा मी माझे वकीलपत्र तुला देणार नाही असे म्हणत आता प्रतापने ते वकीलपत्र रविराजला देणार असल्याचे अर्जुनला सांगितलेले असते.
इकडे आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते की अर्जुन सर, तुम्ही आता काही जरी तोंडाने बोललात ना तरी घरचे तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा आपल्याला आता त्या महिपत विरोधी पुरावा घेऊन यावा लागेल आणि मगच पुरावा दाखवल्यानंतर घरचे आपल्यावरती विश्वास ठेवतील. तुम्ही आता किती जरी ओरडून सांगितले तरी त्यांचा तुमच्यावरती विश्वास बसणार नाही. तेव्हा अर्जुनला देखील आता सायलीचे म्हणणे पटलेले असते आणि जेव्हा आता अर्जुनने संतोषला महिपतच्या घरासमोर बघितलेले असते आणि त्याची कॉलर पकडून ही प्रताप समोर आणलेले असते, पण त्याच वेळेस संतोष काही बोललेला नसतो आणि अर्जुनच्या सर्व लक्षात आलेले असते. आणि आता पुन्हा आता अर्जुन संतोष काहीही बोलला नसल्यामुळे पूर्णाई आणि प्रतापच्या तोंडावरती पडलेला असतो. तर आता इकडे सायली अर्जुनला म्हणते की सर, आता जर सरळ हाताने जर घास भरवता येत नसेल तर आता आपल्याला हात वाकडा करण्याची वेळ आली आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या संतोषकडून कसा पुरावा आणते हे तुम्ही आता बघाच, असे म्हणत आता लगेचच सायलीने आता संतोषची भेट घेतलेली असते. रात्री आता सायली ही संतोषला भेटायला आलेली असते. तेव्हा आता सायली ही संतोषला म्हणते की संतोष, तू बाबांच्या कंपनीमध्ये आजपर्यंत काम करतो आणि त्या कंपनीत काम करून तू स्वतःचे पोट भरतो. आज तुला ज्या बाबांनी काम दिले, पैसा दिला आणि त्याच बाबांच्या विरुद्ध तू त्या महिपतची साथ दिलीस. तर संतोष म्हणतो की सायली मॅडम, तुम्ही काय बोलताय? तर सायली म्हणते की हो, आमच्या सर्व ध्यानात आणि लक्षात आलेले आहे आणि आम्ही लवकरच पुरावा आणू आणि मग जर कंपनीतील CCTV footage आणि जर आम्हाला काही पुरावा मिळाला आणि जर त्यामध्ये जर तू सापडला तर तुझी नोकरीही जाईल आणि तू गजाआड जाशील, तू हे लक्षात ठेव. तेव्हा आत्ताच वेळ आहे सत्य सांगण्याची, तेव्हा जे काही खरं आहे तू ते खरं सांग, आम्ही तुला साक्षीचा माफीदार करू. अरे ज्या बाबांनी तुला काम दिले, ज्यांनी तुझे पोट भरले, त्याच भांड्यात तू छेद केलास आणि तू खाल्ल्या मिठाला विसरलास. आत्ता ही वेळ आहे, तू खाल्ल्या मिठाला जाग. प्रताप बाबांनी आजपर्यंत कोणतेही वाईट काम केले नाही, तुझेही आत्तापर्यंत प्रताप काका बाबांनी चांगलंच केलं. अरे तुझ्या कुटुंबाला पोसले, तुझे लहान सहान जे मुलं असतील त्यांचे पोट या कंपनीवरूनच भरले, तेव्हा तू हे असा वाईट का वागतोस? प्रताप बाबांबरोबर तुझी अशी काय दुश्मनी आहे? अरे ते देव माणूस आहे. तेव्हा आता लगेचच संतोषला सत्याची जाणीव झालेली असते आणि आपल्याकडून खूप मोठी चूक झाली हे संतोषच्या लक्षात आलेले असते.
आणि आता इकडे अर्जुनने सुद्धा संतोषला दम भरल्यामुळे आता जर अर्जुनला एखादा पुरावा सापडला तर मग आपल्याला कोणीही सोडू शकणार नाही, हे आता संतोषच्या लक्षात येऊन लगेचच संतोषने आता सायलीला महिपतने आपल्याला कसे पैसे दिले आणि औषधामध्ये कशी पावडर मिक्स करायला लावली याचा आता पेन ड्राईव्हचा पुरावा सायलीकडे दिलेला असतो आणि म्हणतो की सायली मॅडम, मला माफ करा, त्या महिपतने मला ब्लॅकमेल केले आणि माझ्याकडून हे सर्व करून घेतले, पण मला तुम्ही साक्षीचा माफीदार करणार आहे ना? तर सायली म्हणते, हो हो संतोष, तू काही घाबरू नको. तर संतोष म्हणतो की खरंच सायली मॅडम, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण मला माफ करा. तर आता सायली लगेचच म्हणते की संतोष, तू काही काळजी करू नकोस. आणि असे म्हणत आता संतोषला धीर देऊन सायली तो पुराव्याचा पेनड्राईव्ह घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते. घरी येताच सायली तो पेन ड्राईव्ह आता अर्जुनला देते आणि घडलेली तिथली सगळी हकीकत आता अर्जुनला सांगते. आणि आता अर्जुन लगेचच तो पेन ड्राईव्ह त्याच्या लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि तो सर्व video बघतो. त्यामध्ये आता महिपतने कसे पैसे दिले आणि प्रतापच्या ट्रकमध्ये कसे विषारी औषधाची पावडर मिक्स करायला लावली याचा तो video बघून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला हा video पूर्णाई आणि प्रताप बाबांना दाखवण्याची वेळ आली आहे. तर लगेचच अर्जुन म्हणतो की बरोबर आहे, हा video बघितल्यानंतरच त्यांचे डोळे उघडतील असे म्हणत आता अर्जुन हा सगळ्यांना बोलवतो आणि सगळ्यांसमोर लॅपटॉप ओपन करून तो video आता प्रताप आणि पूर्णाईला दाखवतो. तेव्हा ते video बघून आता प्रतापच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो, तर पूर्णाईसुद्धा अवाक होऊन तोंडाला हात लावते. तर लगेचच खरी सायली आणि खरा अर्जुन हे आता पूर्णाई आणि प्रताप समोर आलेले असतात. तर आता लगेचच सायली म्हणते की बाबा, मी तुम्हाला ओरडू ओरडू सांगत होते की त्या महिपतकडून तुम्ही फायनान्स घेऊ नका, त्यावेळेससुद्धा तुम्ही ऐकले नाही आणि आजसुद्धा अर्जुन सर आणि मी ओरडू ओरडू सांगत होते की महिपतनेच हे सर्व केले, तरीसुद्धा आमच्या दोघांवरती तुम्ही विश्वास ठेवला नाही आणि अर्जुन सरांवरच तुम्ही सगळा दोष टाकला. पण आता बघा खरा कोण आणि खोटा कोण. तेव्हा ते बघून आता लगेचच प्रताप आणि पूर्णाजीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू आलेले असतात आणि आपल्याकडून खूप मोठी चूक घडली, पण या मुलीने आपल्यासमोर हा video आणून आपले डोळे उघडवले आणि आपल्या घरासाठी खरंचच ही मुलगी किती करते आणि तिने काय काय नाही केले आणि आपण तिच्यावरती वाटेल ते आरोप केले, तिला कसा कसा त्रास दिला, हे सर्व आता आठवून पूर्णाई आणि प्रतापच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि लगेचच ते पूर्णाईच्या डोळ्यातील पाणी बघून सायलीला सुद्धा अश्रू अनावर होतात आणि सायलीसुद्धा रडू लागते. पण त्या क्षणी पुढे येऊन आता पूर्णाई सायलीच्या डोळ्यातील ती अश्रू पुसत लगेचच सायलीला मिठी मारते आणि म्हणते की सायली, मी तुला ओळखण्यात खूप मोठी चूक केली. अगं, एवढी मी हुशार असताना मी तुला कशी ओळखू शकले नाही आणि आज खरंच तू माझे डोळे उघडवले, मला माफ कर, असे म्हणत आता पूर्णाईने सायलीची माफी मागितलेली असते. त्याच वेळेस आता लगेचच अस्मिताचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि कल्पनाच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं आणि खरंच आपल्या खरी सुभेदारीन होऊन आपल्या घरासाठी सुनेचे कर्तव्य या सायलीने आज पूर्ण केल्याचे पूर्णाई आणि प्रताप समोर आलेले असते आणि आपण जर त्यावेळेस सायलीचे ऐकले असते तर आज ही वेळ आलीच नसती याची प्रतापला जाणीव झालेली असते. तर आता सायलीच्या हातात सुभेदारी सुनेचा धागा बांधून सायली ही सुभेदारांच्या गळ्यातील कसा ताईत बनते आणि आता त्या video आपल्या हातात घेऊन तो भयानक पुराव्याचा पेन ड्राईव्ह कोर्टात दाखवून अर्जुन हा प्रतापला कसे निर्दोष सिद्ध करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.